नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र छत्तीसगड संघटक आणि मंदिर महासंघाचा राष्ट्रीय संघटक. आज शिर्डी या ठिकाणी एका पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं होतं. दिनांक 24 आणि 25 डिसेंबरला शिर्डी या ठिकाणी श्री साई पालखी निवारा कार्यालयाच्या परिसरामध्ये एका राज्यस्तरीय मंदिर न्यास परिषदेचं आयोजन करण्यात आलं. ही मंदिर परिषद तृतीय मंदिर न्यास परिषद असणारे महाराष्ट्रभरातले सर्व ज्योतिर्लिंग असतील, अष्टविनायक मंदिर असतील, शक्तिपीठ असतील, संत समाधी मंदिर असतील, पुरातन ऐतिहासिक मंदिर असतील, या सर्व मंदिरांचे 1000हून अधिक मंदिर विश्वस्त या मंदिर परिषदेला निमंत्रित करण्यात आलेले आहेत. या मंदिर परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी सुप्रसिद्ध अधिवक्ता विष्णू शंकरजी जैन, त्याचबरोबर जैन टेम्पल ट्रस्टच्या संदर्भात कार्य करणारे गिरीशजी शहा, महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व खात्याचे उपसंचालक विलास वहाने, परमपूजनीय भास्करगिरी महाराज, परमपूजनीय रामगिरी महाराज असे अनेक मान्यवर या परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. प्रामुख्याने मंदिरांच्या मध्ये असलेला सरकारी हस्तक्षेप रोखणं, त्याचबरोबर मंदिरांच्या संदर्भात बऱ्याच ठिकाणी अवैधरित्या जागा बळकावलेल्या आहेत, अतिक्रमण केलेले आहेत, त्या समस्या सोडवणं, भक्तांना मंदिरांशी जोडणं, मंदिरात वस्त्रसंहिता लागू करणं, त्याचबरोबर मंदिरांचं संघटन, समन्वय, संपर्क यंत्रणा आणि मंदिराची सुरक्षा अशा विविध विषयांवरती मार्गदर्शन, परिसंवाद, गटचर्चा असे विविध प्रकारचे कार्यक्रम या 2 दिवसांमध्ये असणार आहेत. ही मंदिर परिषद ऑनलाईन सुद्धा आपल्याला पाहता येणार आहे. या मंदिर परिषदेला निमंत्रित मंदिर विश्वस्तांनाच सहभागी होता येणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी या मंदिर परिषदेचा ऑनलाईन लाभ घ्यावा आणि या मंदिर परिषदेला उपस्थित असणाऱ्या सर्व बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने करतो. 24 आणि 25 डिसेंबर 2024. नमस्कार.
मंदिर महासंघाच्या वतीने येत्या 24 आणि 25 डिसेंबर रोजी शिर्डी येथे साई पालखी निवारा या स्थानी महाराष्ट्र पातळीवरची बैठक आयोजित केलेली आहे. त्याला नाशिक जिल्ह्यातील सर्व मंदिरांचे विश्वस्त, मालक, पुजारी, मठाधिकारी हे उपस्थित राहणार आहे. हे संघटन मंदिरासंबंधी ज्या अडचणी आहेत जसं आचार वस्त्रसंहिता लागू करणं, मंदिराचं सुव्यवस्थापन होणं, मंदिर हे धर्मशिक्षणाचं केंद्र व्हावं, धर्मरक्षण व्हावं, धर्मप्रसाराचं केंद्र व्हावं, ह्या दृष्टीने ही संघटना कार्य करते. आपण सर्वांना विनंती आहे की ज्या मंदिरांच्या संबंधित जे कोणी कार्य करत असतील त्यांना या मंदिर परिषदेसाठी उपस्थित राहायचं असेल तर त्यांनी रजिस्ट्रेशन करून, कारण ही निमंत्रितांसाठी आहे, रजिस्ट्रेशन करून जरूर यावे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. येत्या 24 आणि 25 डिसेंबरला शिर्डी येथे महाराष्ट्र मंदिर महासंघाची आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनात जे काही आपले मंदिराचे विश्वस्त आहेत, मंदिराचे पुजारी आहेत, त्यांना लागणारं मार्गदर्शन, खास करून मंदिरामध्ये कुठल्या कुठल्या सुव्यवस्था झाल्या पाहिजे, मंदिरामध्ये कुठल्या पद्धतीची पूजा पद्धती असली पाहिजे, मंदिरांना लागणारे मार्गदर्शन, इथं सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन होणार आहे. त्यासाठी जसं आपले महाराष्ट्रातील नामवंत वकील आहेत विष्णुशंकर जैन, असे नामवंत व अभिवक्ते इथं आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. कोणत्याही मंदिराची जमिनीचे अडचणी असतील, मंदिराचे काही व बोर्डने कुणी कोर्ट म्हणजे अक्विजिशनसाठी काही कोणाला अडचण येत असेल किंवा कोणत्याही प्रकारचे अडचणी असतील, त्या अडचणींचं इथं निराकरण केलं जाईल, त्यांना मार्गदर्शन केलं जाईल. त्यासाठी ही आयोजन केलेलं आहे. त्या आयोजन करण्याचा एकच उद्देश आहे की आपल्या प्रत्येक मंदिराची संघटना व्हावी, ज्या संघटनेच्या मार्फत आपल्याला प्रत्येकाला एक दुसऱ्याला जोडता येईल आणि ज्या वेळेला आपल्याला कोणाला गरज पडेल ते एक दुसऱ्याला आपण बोलू शकतो. अरे ह्या गोष्टींसाठी हे मार्गदर्शनासाठी हे चाललेलं अधिवेशन आहे. आणि ते अधिवेशन महाराष्ट्रभरातून सगळ्या मंदिरांचे विश्वस्त आणि जेवढे पुजारी आहेत ते येणार आहेत. एका हजाराहून पुढे लोक इथे येणार आहेत. ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे, बिना रजिस्ट्रेशन येता येत नाही, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे त्यांनी येणार आहेत. तरी प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्या ज्या अडचणी असतील त्या अडचणींना तुम्ही तिथं मांडू शकता, त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. त्या याचं आयोजन जे केलेलं आहे आपले हिंदू जनजागृती संस्थान, भीमाशंकर महादेव मंदिर ट्रस्ट, आपले जीवनदायी मंदिर आणि आपले साई सेवा समिती यांनी हे आयोजन केलेलं आहे. तरी हे सगळं आयोजन चांगल्या पद्धतीने होणार आहे, तरी आपण त्याचा लाभ घ्यावा अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.